हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, आज आपण आलेलो आहे कुठं बघा, कुठं आलोय? खरेदी करायला. खरेदी करायला आली तुमची पूनमताई. आणि बघा बघा काय खरेदी करायची आज बघू <laughs> काय खरेदी करायचंय. तुमचं दाजी गेल्यात बाहेर. तर लय भारी भारी वस्तू येतं बरं का भाऊ बहिणीनं. असं बघितलं की असं वाटतंय कोणचं घ्यावं आणि कोणचं नाही. हा बघा, दिसतंय का तुम्हाला? दाखवते. लय भारी भारी वस्तू इथं. मोठं दुकान आहे बरं का सगळं, म्हणजे जेवढं हेवी मटेरियल आहे सगळं, जी पाहिजे ती आहे, जसं पाहिजे तसं. ठीक आहे, काय काय नाही. तर तुम्हाला सगळ्या वस्तू पण दाखवते भाऊ बहिणीनं. पहिल्यांदा तर सांगणार मी की काष्टीत काष्टीत आहे बरं का दुकान ही, Gurukrupa furniture, Gurukrupa furniture wholesale. आणि सगळं प्लायचं मटेरियल एकदम भारी हेवी, स्वतः कारागिरीच आहे इथं, म्हणजे स्वतः बनवून तयार करून पण देतात बरं का. हो का काष्टीत. आता मागच्या कॅमेऱ्यामुळं नाव काय व्यवस्थित दिसाना, पण मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने पण दाखवते. आणि आज तुमची पूनमताई आली खरेदी करायला इथं, तर मी सगळ्या वस्तू दाखवते. एक नंबर अशा वस्तू इथं. आणि तुमच्या पूनमताईने कोणच्या चॉईस म्हणजे काय कुठली घ्यावी ते बी सांगा कमेंटमध्ये मला. तर तुम्हाला दाखवते आधी दुकानातलं सगळं मटेरियल दाखवते कसं आहे काय आहे. आणि टिकायला पण एकदम फॅन्टॅस्टिक, म्हणजे टिकायला त्यांनी दाखवलं ही करून. प्लायचं मटेरियल आहे सगळं एकदम भारीतलं. तर दाखवते तुम्हाला सगळं. तर मी आज काष्टीत आहे हो का, काष्टी दुकानाचं नाव पण दाखवते हो का, गुरुकृपा फर्निचर हो का. मंदिर, खुर्च्या सगळं जे काय पाहिजे ना ती भेटेल इथं. आता मला एक मशीन, शिलाई मशीनवर बसायला खुर्ची पण न्यायची भावा बहिणीनं हो का, हो का. तर मी सगळं फिरून दाखवते तुम्हाला कशा कशा आहेत ते.
दाजी गेल्या तुमचं बाहेर. हो का? तर ही सोफा आहे हो का, येलचा. दगडी आहे तर त्याच्यात दोंड आहे. तर तिकडं टेबल आहे, तर तिकडं टीव्हीचा आहे काय ना ती टेबल हो का. म्हणाला असलं आहे तर वस्तू हो का. दिसल्या का? सोफा, बेड, कपाट, बेड. कसं आहे तर बेड आहे का नाही नादखोळा? लय दिवसाची इच्छा पूर्ण भावा बहिणीनं आज करणार आहे मी. म्हणजे तुमच्या पूनमताईची लय दिवसाची इच्छा पूर्ण होणार आहे हो का. कशा आहेत वस्तू? एक नंबर आहे बरं का. दिसायलाच नाही तर मटेरियल पण एकदम भारी आहे ह्याचं. जसं पाहिजे तसं क्वालिटी भेटल, जशी पाहिजे तशी. इकडचं दाखवायचं राहिलं नाही का. ही कुशनचं आहे वाटतं, काय म्हणतात ती सोफा. ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह दिसतोय बरं का. हो का? कपाट ती गोदरेज कपाट पण आहेत तसली. राज काष्टीमध्ये आहे मी. हो का? जसं पाहिजे तसं, जसं तुम्हाला पाहिजे तसं भेटणार. भारी दिसतंय का नाही? कोणतं आवडलं सांगा मला, कोणतं आवडेल ते सांगा भाऊ बहिणींनो, मी दाखवते तुम्हाला. कपाट, दिवाण, म्हणजे जसं कपाट तसंच दिवाण पण. पलंग, बेड, हेवी क्वालिटी आहे सगळी हो काही.
प्लायचं मटेरियल आहे, प्लायचं. आपल्या घरी तर आहे तसलं तर कपाट आहे आपल्या घरी. हो का? ही बहुतेक सागवानी दिसतात, ही सोपं सागवानी दिसतात आहे. हो का? स्लायडिंगचं कपाट म्हणजे जास्त दिवस टिकत नाही असे म्हणतात बरं का. कसं आहे भाऊ बहिणींनो, स्लायडिंगचं कसं टिकतं का नाही तुम्ही सांगा आता. मी तर काय कधी जिंदगीत वापरलेलं नाही, त्याच्यामुळं मी नाही सांगू शकत. हो का, एकदम मोठं आहे दुकान. दाजी आलं तुमचं, अंधार पडलाय, दिसत नाही ना इथं. हो का, हो का, ही स्लायडिंग आहे. हो का, कशी कपाट आहे इथं. पूर्ण दुकान दाखवते तुम्हाला फिरून. चांगलं मोठं आहे दुकान, तर एकदम भारी आहेत बरं का. प्रत्येक म्हणजे जशी आपल्याला पाहिजे तशी क्वालिटी भेटेल भावा बहिणीनं. आता तुमचं दाजी करतील, मी दाखवते तुम्हाला. हो का, पण आपल्याला काय घ्यायचं हे अजून भावा बहिणीला माहिती नाही.
सांगू ना तुम्हाला, दाखवू दाखवू. ही होय, भरपूर क्वालिटी येते बरं का. पण हे काय होतंय माहिती आहे का, इथं आल्यानंतर कन्फ्यूज होतंय माणूस.
कन्फ्यूज होतंय, कोणतं घ्यावं कोणतं नाही समजाना होतंय. हो का, ही स्लायडिंगचं आहे बरं का भावा बहिणीनं. हो का, ही स्लायडिंग, पण म्हणते स्लायडिंगचं जास्त दिवस टिकत नाही. हा, त्याचं ही खराब होतं ना. हो. ती काय गोळ्या गोळ्या आहेत अहो ह्याच्यात.
हां,
गोळ्या आहेत त्या गोळ्या, त्या गोळ्या पडल्या न बरोबर ते आपला टेबल कसं ती ही झालं या टेबलचा, टीव्हीच्या खालचा टेबल ते असं वडायचं ती, हा ते कसं खराब झालंय तसं ही स्लायडिंग बहुतेक खराब होत असेल त्याच्या गोळ्या पडल्या.
काय हां, ते का नेट करतात की, पण ते परत गोळ्या टाकतात.
पण तेवढंच होतं आहे ना ते.
हम्म.
असंच आहे ती पण. बर का, ती पण असंच आहे, फक्त वेगळी आहेत ना ते, ही वेगळं आहे बघा.
डिझाईन.
ही आहेत ना, ही वेगळी आहेत. बघा, असंच आहे तर डावर ते. त्याला तर बघा ना, मोठं मोठं बघा.
हं?
हे काय? त्याचं कुठं गेलं का? हेच आहे ह्याचं.
तेवढंच येते.
एवढं वेगळं वेगळं नाही व.
हां.
त्याचं बहुतेक ती निम्मं आहे. हे ती का तेवढंच आहे. मधलं कुठे गेलं?
तेवढंच येते.
कशा येतं? काय मॉडेल व?
हं?
ही आपल्या घरी असलंय भाऊ बहिणी.
पहिले आपल्याकडे ते.
डायनिंग टेबल तुमचं डायनिंग टेबल वर बसून जेवल का खुर्ची बसून जेवल?
तर म्हणलं एखादी बायकोला खुर्ची घ्यावं बसायला.
खुर्चीत कसं दिसते मग.
बसू काय? माझ्या वजनात खाली तर नाही जायचं.
हं? मग हीच खुर्ची आहे ना ते बसलेली तिथं ते. भरपूर मोठं दुकान आहे बरं का, पण हे. पाहिजे ना तशी क्वालिटी आहे.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर या बर का. हो का, कपाट हे लय भारी. आता आपल्या असल्याच आपल्या वांगी कलरचं कपाट आहे, असल्याच कलर आहे आपला, असलाच कलर आहे.
हं. तेच आहे ना.
डायनिंग टेबल दाजीला घ्यावं काय जेवायला भाऊ बहिणी? काला चुरून खात्याल तुमचं दाजी. बाबा आपण खाल्लंय ते बरं.
का अशी खुर्ची घ्यायची सांगा बरं जरा. म्हणलं अशी शेटवानी खुर्ची. बस बरं ते एकदा.
हा, तुमच्या पूनम ताईला
होय.
पळायची ती माझ्या भेणी. अयो अयो, भारी वाटतंय.
बरं वाटतंय ना? घ्यायची का मग?
मग कसं खाली जातंय वर येतंय.
मग.
ती शिलाई मशनीवर बसायला जरा त्रास कमी होईल ना मला, म्हणून म्हणते घ्यावी असले तर. घेऊ काय मग भाऊ बहिणी? मग तर घरात जागाच नाही राहायची.
हे मोठ्या मोठ्या दुकानात सेट लोक येतात बसायसाठी असल्या खुर्च्या.
कसं आहे भारी कसं वाटतंय लग्नाचं सगळं भेटतंय वाटतंय.
बरं, इथं लग्न सरायचं. हां, मग ठीक आहे.
हा?
लग्न सरायचं सेट डायरेक्ट. हे सगळे सोफा सेट आहेत कुशनमध्ये.
बायांचं काय आहे, बाया लय आकर्षित होत्यात असलं काय बघितल्यावर. आमच्यासारखं ज्या म्हणजे आपल्या घरगुती संसार फिवसार करायचा म्हणलं म्हणजे नवऱ्यासाठी, नवऱ्याचा
ही कशामध्ये आहे रे पुन्हा?
हा?
इथे.
किती दिसतंय या मॉडेल. ती ती मी बघितलेलं मगाशी तुम्हाला दाखवलं.
हं.
कसं आहे भाऊ बहिणी? ती तुमच्या पूनम ताईला एवढा दिवाण दिला होता आमच्या, तोच आहे ना ह्यो दिवाण कसला.
हा, एवढाच दिलता.
चौफळ आहे का?
चौफळा नाही दिसत ला पुढं.
हा?
चौफळा नाही दिसत. कोणतं?
ही पण नाही का? असली खुर्ची एखादी बसायला नेली म्हटलं. हा?
कसली पुढची?
अशी अशीच एखादी खुर्ची बसायला
काय मग फायदा की दोन चार घरी.
ती फक्त ते ना अशी एक गेली, रिटायर झाली.
असं.
हा. ही बी मोठं खायाव भांड. हा, सगळी भांडी बसते.
हम्म.
हा.
मग स्टीलमध्ये.
व्यवस्थित लावा ना. बसून. आज चांगलं लांब लचक आहे. आपलं बारकं आहे का एवढं?
बारकं आहे ते.
एवढं आहे आहे ना? ह्याच्यात लय बसतात भांडी.
हम्म.
बाकीचा परपंच करते ना भावा बहिणी. होय.
हम्म. तर या काष्टी श्रीगोंदा रोडला हे दुकान आहे मोठं, गुरुकृपा फर्निचर. तर भरपूर डिझाईनमध्ये मटेरियल आहे यांच्याकडं फर्निचर आणि योग्य दरात देतात. कोणाला बी जर पाहिजे असेल फर्निचर बनवायचं असेल ते बनवून बी देतात फर्निचर, ऑर्डर बी घेतात, असं काय नाही.